Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सार्वजनिक बंद पडलेले बोर तातडीने सुरू करा, आप'चे अभिषेक पाटील यांची मागणी. इचलकरंजी शहरात रखडलेल्या पाणी प्रश्नामुळे सर्वसामान्य नागरिकांना पाणी टंचाईच्या अडचणीला सामोरे जावे लागत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. शहरातील अनेक ठिकाणी सार्वजनिक बोर बंद पडलेले व दुरावस्थेत असून नागरिकांच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे. लाल नगर व इतर परिसरातील बंद कूपनलिका तातडीने दुरुस्ती करून सुरू करण्याची मागणी आप'चे अभिषेक पाटील यांनी इचलकरंजी महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे केली आहे. लालनगर व शहरातील इतर परिसरात बंद पडलेल्या बोर व्यतिरिक्त सार्वजनिक शौचालय व परिसरात देखील आरोग्य विभागाकडून हलगर्जीपणा होत असल्यामुळे, अस्वच्छता असल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरल्यामुळे परिणामी पावसाळ्यात नागरिकांना अनेक आरोग्याच्या तक्रारी जाणवू लागल्या असून सदर बाब अत्यंत दुर्दैवी असून आरोग्य विभागाचे कामकाज अत्यंत निकृष्ट दर्जेचे असून लालनगर व इतर परिसरातील दुरावस्थेत असलेले व बंद पडलेले बोर तातडीने दुरुस्ती करून ते सुरू करावेत. पावसाळ्यात साथीच्या रोगांचे प्रादुर्भाव लक्षात घेता शहर व परिसरात सार्वजनिक शौचालय व परिसर स्वच्छता राखण्याची मागणी देखील करण्यात आली. याबाबत गुरुवार 27 जून रोजी या संदर्भात बैठक घेऊन तातडीने सदर नागरी समस्या संदर्भात तोडगा काढण्याचे आश्वासन उपायुक्त प्रसाद काटकर यांनी दिले. यावेळी अभिषेक पाटील, अरुण जावळे, विजय लाखे, अविनाश जावळे, कुणाल लाखे, नितीन बिळगीकर, अनिकेत वासुदेव, अविनाश लाखे आदींसह नागरिक उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.